हाय गाईज, Tejas Umrotkar या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गणपती कारखान्याची लगबग. तर अवघे 2 महिने राहिलेले आहेत गणपती बाप्पा आपल्याकडे विराजमान होण्यासाठी. तर भरपूर आम्ही ऑर्डर्स वगैरे घेतलेले आहेत. तर आम्हाला त्या ऑर्डर पूर्ण करायच्या आहेत. त्यासाठी पूर्णपणे आम्ही आमच्या परीने जेवढं काय होतं आहे तेवढं आम्ही करतोय. कलर काम वगैरे जे लगबग चालू आहे गणपतीची ती आम्ही करतोय. तर बघूयात आपण आता. तर गाईज, मी आता कारखान्यामध्ये पोहोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतो आता. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, बाहेर भरपूर पाऊस पडतोय. ती पावसाची लहर आणि गणपतीचं काम, खरंच गणपतीचं काम करायला आम्हाला खूप मजा येते. आणि हे आमचे शेडर चैतन्य रेवाळे, तर हे पूर्ण शेडिंगचं काम करतात. बॉडी कलर मारून ते पहिले बॉडी शेड मारतात, त्याच्यानंतर मग कलर वगैरे करून धोतर शेड वगैरे. आणि हे आमचे हरेश साळवी, हे कलर काम करतात. हे असं धोतराचे कलर, हे कलर कॉम्बिनेशनमध्ये एकदम माहीर आहेत. आणि हे प्रणेश पाटील, हे सुद्धा कलर काम करतात आणि ह्यांना सुद्धा खूप कॉम्बिनेशन माहिती आहेत गणपतीचे, कसे करायचे कसे नाही ते. आणि इकडे वार्निश काम होत असतं गणपतीचं. पूर्ण कलर वगैरे झाले का गणपती हे वार्निश करतात. हे बघा, या टाईपमध्ये असं पूर्ण वार्निश होतं. त्याच्यानंतर मग हे सुकल्यानंतर गोल्ड कलर आपण मारतो. तर हे आता सर्व मोठे मोठे गणपती आहेत, 3 फूट 3.5 फूट. हे बघा, तुम्ही बघू शकता गणपती, दगडूशेठ हलवाई. त्याच्यानंतर हा, नंतर हे ब्राह्मण टाईपमध्ये गणपती आहे. हे बघा, तुम्ही मॉडेल्स बघू शकता. हे सर्व गणपती चाललेत बेळगावला. हा बघा, तुमच्या सगळ्यांचा आवडता चिंतामणी, मुंबईकरांचा खास. हे बघा, हे ब्राह्मण. हे अशी आमची कलर कॉम्बिनेशन आणि क्वालिटी असते कलरची. हे बघा, हे सर्व आता आज आम्ही भरणार आहोत मूर्ती, या सर्व आम्ही देणार आहोत बेळगावला. गाडी पाठवायची आम्हाला बेळगावला. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, ही लगबग चालू आहे गणपतीची पूर्णपणे. अर्धे कामगार आमचे तिकडे आहेत फिनिशिंग रूमला, ते फिनिशिंगचं काम करतायत. बाहेर भरपूर पाऊस पडतोय. हे बघा, या पद्धतीमध्ये हे काम करत असतात. दादा, तुम्हाला किती वर्षांचा अनुभव आहे गणपती कारखान्यात काम करता? 35 वर्ष तुम्ही गणपतीच्या कारखान्यात काम करता, चांगली गोष्ट आहे. रामराज्य विठ्ठलाची.
माझं सुद्धा काम आता मलाच काम जास्तीत जास्त यांचं उरलं आहे. यांचं काम बहुतेकपणे झालेलं आहे, पण माझं काम जास्तीत जास्त बाकी आहे. एक 20 एक गणपती मला आखणी करायची आहेत. हा बघा, या वर्षीची बुकिंग तरी आम्ही बंद केले. पुढच्या वर्षी एप्रिल किंवा मे मध्ये तुम्ही बुकिंगसाठी येऊ शकता. हे बघा, हिला आम्ही घाणी म्हणतो. या घाणीवर सगळं माझंच काम असतं टोटल. हे बघा, किती सुंदर मूर्त्या केलेल्या आहेत आमच्याकडे. हे बघा, हे सगळं फुलांचं वगैरे काम हा चैतन्य रेवाळे करत असतो. हा शेडर, ह्याला सुद्धा 5-6 वर्षांचा अनुभव आहे, पण याने बहुतेक तरी एकदम सगळं व्यापून घेतलंय, म्हणजे बहुतेक बहुतेक त्यांनी सगळं शिकून घेतलंय. हे बघा, ही अशी फुले वगैरे, तो फुलांचं काम, ही डिझाईन, हे सगळं करत असतो. हे बघा, हे बघा शेल्यावरची डिझाईन. हे आहे गणपती कारखान्याची लगबग. अवघे 1.5 ते 2 महिने फक्त राहिलेले आहेत आपल्या गणपती बाप्पांना आगमन होण्यासाठी. हे बघा, ही सगळी अशी फुले वगैरे हे सगळं तो चैतन्य रेवाळे म्हणून आहे, तर तो सगळं हे करत असतो. आणि हे सगळं हे माझं क्रिएटिव्ह Tejas Umrotkar, हे सगळं माझं काम आखणीचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर गाईज, ही अशी लगबग चालू आहे गणपती कारखान्याची. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.